नमस्कार भावानो, आपण आता चाललो ट्रॅक्टर काढायला. आता आपला ट्रॅक्टर अडकलाय रानात. ठीक आहे हो का आबा ड्रायव्हर?
वैरण भरून ट्रॅक्टर रानात आला.
तसंच परत गावात काढाय. चला, हे आपलं गाव आहे गरणी. कोण आहे बघ त्यांचं.
गरणीच थोडा.
हे भावानं, आमच्याकडे जाम पाऊस झालाय बघा. सगळीकडे पाणी पाणी झाले. कसं आहे? हो, लय भरले लोक. तळच आहे अण्णा आपण
गरणीच थोडा.
गरणी तळ.
असली चार तळी गरणी गेला.
असली चार तळ आहे.
काय पोत आणखी?
आत आता ही ट्रॅक्टर न्यायचा आणि ओढून आणायचा आता, दुसरा काय विषय नाही.
ह्यो इमर्जन्सी पीस आहे. ह्याला लाईट गेली का नाही, ह्याच्यावर सगळी धारा काढून निघते ते. हे हाय हवा मागल्यात बघा.
मागल्यात नाही हवा रे. झाला उंदीर ब्रेक लागतोय का?
पंप आहे का?
काय पंप रे?
जाऊ द्या.
आहे असं लटून निघेल की रे.
चलो हम जा रहे हैं घूमने को.
चलो.
हम वो ये, ये,
या पाण्यात ट्रॅक्टर घालायचा. ड्रायव्हर माफिया किती जण बसले?
मला सांगा लगेच डोळ्यात जाऊन उडी मारून करतो फुटणार आवाज.
किती जण बसले? सोन्या बुडशील.
टाका दुसरा, जाऊ द्या.
अरे गरज काढी त्याच्या हिशोबावर काढायला गेलो रे, पण बाजार लय आत हे झालाय म्हणून घर कुठं अरे ते कुठं ट्रॅक्टर उतरत नाही.
सोन्या जरा आडवा सर घ्या असा.
अभी हम पानी में जा रहे हैं. अशा प्रकारे हमारा राम प्यारी, हमारे ये इसका नाम क्या है? Tarzan the wonder car, wonder tractor आहे आमचा ह्यो. टार्झन the wonder tractor पाण्यात खेळणे. चलो चलो
चलो I.
चलो
चलो निघला.
तसं नाही उठत त्याला, बोजा आहे पुढे.
हा, टाका चौथा पाचवा.
डायरेक्ट चौथा,
आटपाडीत गावाला
डायरेक्ट चौथा.
आला.
त्याला का त्याला गॅस एकाच हात पहिला चौथा.
ए पड्यांना घे बाबा, इकडे चढतंय माग पाठीला पोराट्या.
पाच पाट्या नेऊन पाच सोडते का?
सोन्या सोन्या गाव
काय ग? तशी अशा प्रकारे बघा आमची दिवसाची सुरुवात, आमची दिवसाची सुरुवात बघा कशी आहे.
बघा आमचं जंगल करणीकीच.
आमचं ट्रॅक्टर अडकले, आता काढायला आम्ही एवढी पाच सहा जण चालू आहे, तिथं दोन चार जण आहेत.
<laughs>
ते ट्रॅक्टर आतराळे घेऊन घरी येणार आहे आम्ही. इकडनं घाला म्हणून, इकडनं
आणि इकडून बाजून तसा करून.
हे आपला ट्रॅक्टर इथं आहे.
इकडनं घालून तिकडनं बाहेर काढा की, तिकडं का इकडनं घालून दिवस काढताय.
त्याला वाट सोडल्या इकडून गेलाय खाली.
ए आबा, एकदा ट्रॅक्टर.
अशा प्रकारे बघा बघा आम्ही आमची हालत बघा, गुडघाभर गुडघाभर पाण्यात जाऊन वैरण काढली आम्ही.
भावानं ट्रॅक्टर गुतलाय बघा इथं. हे बघा एक भावाचं कष्ट बघा.
आता इथं आमचा ट्रॅक्टर गुंतलेला आहे.
हे बघा ट्रॅक्टर.
हा म्हणून बाबाजी
आता हे ट्रॅक्टर ट्रॅक्टर चिखलात घुसला या.
ए मागून आणू
हे पाणी आहे इथं.
ए फसलावणी नाही त्याला गती लाग लागत.
किती लावायचे ना. अरे आबा पुढं लय चिखल आहे अजून. आता ही ट्रॅक्टर अडकलाय, साधं काम आहे.
नाही आपण मला माहिती किती असं.
हे ढकलूया जरा, थांबा. ढकलूया. हे थांबा थांबा ढकलू. निघला निघला. चाल ढकला की कोण निघला. आता हे काढायचं आहे.
मोसम नाही कट करायला.
मोसा मोसम कट करून चालत नाही. हे बघा आईचा गाव.
प्रकारे बघा आमचं टायर गुंतलेलं आहे. बघा एवढी वैरण काढली आम्ही तेव्हा तिकडे तर रांडाव. आमचं कष्ट बघा कसलं आहे, काबाड आणि आमचं हो का
कष्ट या बा, या तिघांचं कष्ट आहे बघा इथं. या भावाचं कष्ट आहे, लय मोठं कष्ट आहे.
खांदा दुखले लगे आम्हाला.
ए, ए, दमा दमा.
ओय!
दाखवून काढला का?
अरे सगळे आणली नाही.
ट्रॅक्टर पाहुणे सळी आहे की का? नाही नाही, सळी आणली, आणलाय.
आणली.
ए आबा, डायरेक्ट हायड्रोलिक पट्टी लावून उचलून पुढे वाढायचं.
उचलून उचलून खाली येऊ.
खाली उचल अजून.
हायड्रोलिक लावून हे काय झालं मग त्याला फक्त सारा सारा.
बघा बघा कशी कोण.
सिंगलच करू,
आता मग
सिंगलच करू. लांबडा ट्रॅक्टर मोर गेला पाहिजे.
कालच खाल्लेले काय म्हणतात?
अरे रात्री गेलो तू दिगंचेला भूताचा आटा बघाय.
तिघंजीला आहे आबा, ह्याच्यात आहे.
दिगंचेला आहे कडगणीत लय भारी आहे. आज जायला कडगणीला.
वांग आहे.
ए सोन्या, कडगणीला जाय संध्याकाळी.
हा ए, थांब.
ए, थांब की आंघोळ्या.
काय दिगंचीला काय?
भूताचा आटा. आणि ती ग्रामपंचायत ही जुन्या खोल्या आहे त्या आई जगण धूर भीर सोडून आज भूत उभा करून
मारायचं तो आपण.
हा, आता राहते ते
होय, मोर आला इथं, मोर आला इथं टाकायचं.
भूत. अरे बारक पोरग होतं एवढं एवढं हागला घातले. अभ्यास कर.
ए केलाय चालू.
ए रेस करायची नाही तो.
निघला.
जाऊ दे. ए, ए.
आबा इकडं वा.
ए, मागे येऊ द्या जरा, जरा मागे बाहेर, जरा मागे. थांब, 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 थांब.
ए आबा तुम्ही बसा की.
जरा मागे सोड, जरा मागे सोड.
आबा बसला म्हणजे एका कचक्यात ट्रॅक्टर कुठं होणार.
ए थांब थांब सर माग. ए भैया उतर खाली खाली.
ए आबा ड्रायव्हर, आबा ड्रायव्हर बैलाचे मालक सध्या बसा लागले आता.
देऊन काढायला लागतो एकसारखी चाक फिरवून चालत नाही. ब्रेक देऊन कचका दिला पाहिजे.
आबा निघला पाहिजे हा.
आबा, जरा ट्रॅक्टर मागे सोड. एक चिपटी चिपटी करत आहे का सगळ्या तिने चिप आणली.
इकडे एकच होती.
आबा जरा मागे सोड, जरा मागे. थांब, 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 थांब.
आटपाडीला बी काल लय बाहेर पूर आलाय.
होय.
काय ना सोडू का?
हो आबा निघल का?
काढणार.
येल मालका शब्द आहे.
सिद्धार्थ नगर.
इकडू.
ए, इकडे या, ए, जरा की इकडे. ए, थांब.
हे पण ट्रॅक्टर अडका लागलाय.
थांबा, तो बी ट्रॅक्टर तो बी ट्रॅक्टर गोतवाय नको, थांबा.
एकी साळी सोड, एकी साळी सोड.
मित्रांनो, या तर ट्रॅक्टरनं काय काय ट्रॅक्टर निघाला नाही.
लय जवळ जाऊ नको, ती मोकळा आहे.
नाही,
लव टाकलाय.
आता अजून एक ट्रॅक्टर बोलवायचा, काढाय
काढणार.
काढणार विषय नाही,
फिरत होता लय फास्ट असल्या टायरात.
कारण हे पण ट्रॅक्टर जरा कमजोर आहे थोडा.
हे टाकायच ना उड्या, चला चल लावू माहिती.
घाण अडकलाय आणि दोन्हीच्या दोन्ही चाक रवली.
बाकी वर चाळी
एक तास लागणार अजून निघायला असं वाटतंय. सगळी पाच सहा लोक आहे ते, पण काय ट्रॅक्टर लय, कारण इकडे पावसा तसा झालाय आणि चिखल पाक लय घाण चिखल.
हा, तिथंच मुडप ते ते सरळ कर.
आणि ही पण ट्रॅक्टर आता हळूहळू रुता लागलाय. थोड्या वेळ थांबवले जरा गाडी. भावांनो, आता दुसरा ट्रॅक्टर बोललाय, तिसरा म्हणजे हा दुसरा म्हणजे घरचाच आहे आता. येऊ
ए, ब्लॉक, ए, ब्लॉक.
आता या ट्रॅक्टरनं काढणार म्हणजे काढणार, विषय संपला.
डायलॉग बोलणार तुला का सिद्धू नाद करते का?
बोली भाऊ. हा
गावातला पहिला आणला, पहिला पण त्यानं निघाला नाही म्हणून लगे गावात जाऊन दुसरा आणला. ट्रॅक्टरची कमी नाही तर बोल.
थोडा
नाही सोन्या साईडला सर, ब्लॉगर दिसलं पाहिजे.
ए अरे इकडे सर गे, तुझ्याकडे तार आहे. कुठला हरला स्वराज काय हरतोय?
वेगाचा वादशा.
गावात गाव.
काय झालं का काय?
ए, मागे येऊ द्या, मागे तुम्हीच का द्या, मागे येऊ द्या. हा, आणि एकदम तावान जाऊ द्या. ए, एकदम तावान जाऊ द्या.
हे सगळे देखील तुटले.
लागली का?
ए आबा,
आयचं लईच काय बसला रे जोरात.
ट्रॅक्टरचा नाद करते काय?
निघले निघले निघले.
घेर टाकून उचलत नाही.
मग का बेगर घ्यायचा.
ए, किती उचला ट्रॅक्टर?
हे उचललं रे जोरात, उचलला होता.
ए माग बघू एकदा सोड.
सोळा सातशे
नाही नाही निघलाय.
निघलाय नाही असं.
निघला निघला.
वर
वर उचला ट्रॅक्टर पूर्ण. आबा, ट्रॅक्टरचा तिरका घे.
ए ओ मा चालू करू नको.
ए, निघती ट्रॅक्टर.
सळीला काय सुद्धा चालत नाही.
सगळी मोडली आहे.
सळई मोडली.
हातला धरून. उडी मागे.
दाव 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 दररोज आणते.
ए, दावड दावड बाहेर, दावड.
सातशे चव्वेचाळीस है एफ ए आणि ए ड्रायव्हर अब्बा ड्रायव्हर.
या
लांब.
<laughs> अरे जानकरे
ए अब्बा ड्रायव्हर आहे अब्बा.
ए, ही जाम आहे ना.
नाद करते काय?
एक सारखा.
सातशे चव्वेचाळीस बोलते.
आणि तीन पदरी करू.
हा.
हो हो.
लय मोठा इसका बसला.
ए, जाऊ दे.
ए गेर अडकलाय.
मला राहायला लागला. काय आता फुल स्पीडला मोर. गेला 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 गेला. अरे धाव धाव धाव.
<laughs> कसा आहे खेळ? खेळ साधा खेळ नव यो.
आता ही खाली
म्हणजे ना.
वर.
हे कसं आहे थांब? होय. ए, कचका देतोय, कचका कचका कचका.
कचका देत धरून मासा.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
ए धरून बघा, धरून.
जाऊ दे.
पाडाय आता टॉयलीला फक्त मागे खेचायचे. सगळं सगळं उपाय करून बघितलं, लास्ट उपाय आता.
होय सर.
सोन्याला नाही चाला वडत.
सोन्याला नाही चाल वडत.
हो बस.
जाऊ दे, रात्रीच्या बाय किती जाऊ दे.
निघलं सोड.
नाही थांबत नाही.
ए लाकडा लाकडा आहे.
लाकूड झाडावर बोंडाय असला म्हणजे.
ए इसको बोलते स्वराज.
स्वराज पावर. <laughs>
और इसको बोलते आबा ड्रायव्हर.
ए आबा ड्रायव्हर, इसको बोलते आबा ड्रायव्हर और स्वराज पावर. हो
इसको बोलते आबा ड्रायव्हर का बेटा.
काढली बघा टायली.
तिकडे मी का
गजमाना शॉट दिला लागा.
नाही, एक साईडच काढून वर जाऊ.
आता ट्रॅक्टरला काढायचा, ट्रॅक्टरला.
ए आबा, ए तिरक लावतोय का? तिरक इकडं
आता ट्रॅक्टर टॉयली तर काढली हा,
तिरक लावा, तिरक तिरक.
आता ट्रॅक्टर काढायचा बस. कारण विषय इकडे पाऊस लय झालता आणि चिखल लय झालाय.
एक अडकला, दुसरा आणला, दुसरा अडकला, तिसरा आणला.
आणि
अजून म्हशी आणाय बाकी आहे, पन्नास मशीन आणाय बाकी आहे, पन्नास.
एवढीच गडी जमलीत बघा ट्रॅक्टर काढा, एक ट्रॅक्टर काढा, एवढीच गडी, साधं काम नाही.
जाऊ दे.
जाऊ दे.
वर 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 वर.
नाद करते रे नाद.
नाद करते का? निघलं बघा ट्रॅक्टर.
सातशे चव्वेचाळीस.
आबाडावर.
आम्हाला वर.
ए आय ओमान काढलाय. गजमाना शॉट दिला या.
नाही हात करते का?
या घे.
कॅन्सल.
ए बोल ए बोल.
आता मनोभाव आले.
इले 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 इले.
ए, असाच रिव्हर्स दाबून असाच काढ.
अगाच म्हणा.
तुम्ही जावा घरी आता. ए, ते पिन ए बावड्या, पिन पिन जाईल.
ओम्या
पिन हायड्रोलिक काढाय. हायड्रोलिक उचलू की वर. पिन काढून ती टाक पिन.
ए, अरे ही आई गमली कशाला घाला पेन बस ना.
झालं बघा काम, निघला ट्रॅक्टर एकदाचा.
ब्लॉक मध्ये घ्या की पण याला.
आपले बैलाचे मालक आबा माने घरनिगी. कसा आहे नाद करते काय?
ट्रॅक्टरचे मालक पण आहेत बघा.
हे ट्रॅक्टर आहे आपला, राजाचा ट्रॅक्टर आहे बघा. राजासारखी पावर आहे ट्रॅक्टर मध्ये बघ.
असल्या गाठी सोडायला कोणी बोलवायला?
ए सोडीला काय लागा.
भाऊ, आपल्या गाठी पण मारायत नाही आणि गाठी सोडायला पण येत नाही त्या.
इकडे एक एक.
अरे काय चालू आहे यांचं बघ की. अरे ते दुसरा ट्रॅक्टर गेले. ए अरे थांबा की, तिने पण ट्रॅक्टर नेऊया.
हा रोचा.
यो अडकला म्हणून यो बोलावला, यो अडकला म्हणून यो बोलावला.
हत्ती हत्ती
ओनली स्वराज बावर.
हत्ती, हत्ती.
हात
हत्ती, हत्ती.
झालंय बघा व्यवस्थित ट्रॅक्टर दो एक निघालाय. ही अडकला म्हणून ह्याला बोलवला, ह्याला बोलवला, ह्या अडकला म्हणून ह्याला बोलवला बघा.
करती का? ओनली स्वराज बावर सातशे चव्वेचाळीस.
अरे आबा आपले आबा मालक.
चलो.
चलो. लय पावर आहे ट्रॅक्टर मध्ये राव, साधी पावर आहे.
कंपनीचा फोन आहे. आता हे बघा, ती मोठ्या येते मोकायला वरती वरती गेलं बघ मोकायला.
ही
ती मोठ्या येते बंद पडते मोकायला.
हा.
पलीकडे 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 आवा. पलीकडे मारा पलीकडे.
इथनं इथनं जाते नाही नाही चढ आहे हो, चढ आहे, चढ आहे ना. आपला तो सोरायचा ही नाही जाणार ही. थोडा पाऊस असल्या वाडा असते, वाट दिसत ना घालते.
रानाचा अंदाज घेतलाय. कृष्णा कशी होती?
मित्रांनो, तुम्हाला आपला राजा बघायचा होता ना, बघा राजा बघा, एक नंबर आहे सध्या.
आवाज खाली येत असेल ट्रॅक्टर.
दादा तिकडे ते पक्षी गावला तिथं.
राजा.
राजा.
राजा इकडे बघ, ये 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 राजा ये.
राजा होय, अहो ट्रॅक्टर अडकला होता, दोन तास अपदून काढलाय.
वैरण कशाला
येताना पिंडीभर घेऊन तरी यायचं.
बारलीच गाडी आली लावलं ट्रॅक्टर माणसारून ती आता खाली करते.
हे डॉन.
हा, त्याला खाली केल्याशिवाय सुट्टी नाही.
आता शिया नाही का अजून हाती गावात लय वैरण लय ट्रॅक्टर पाक बसलो ट्रॅक्टर आधी नेलं त्याच.
हम्म.
आबा आता नाही काय करत हा?
मार गुलाल जवळ नव्हता तवर मारत होतो लय फुल. आता जरा मार.
याला गोंधळ आहे,
<laughs> झालं कर.
गोंजरा लागतंय.
काढली
हम्म.
राजा
ट्रॅक्टरच नाही ना तर तसा अडकून एवढा.
हम्म.
नको हाय खात खाऊ द्या आपला दादा. दा.
हा आपला दादा आहे, साऱ्यांचा दादा झाला.